सिटी मिरर आपका अपना हर छोटी बड़ी खबर पर नजर सिटी मिरर नमस्कार जय जे जे महाराष्ट्र मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं एकमेव कारण आता गेल्या तीन तारखेला जोगशुरी विधानसभेचे आमदार अनंत बाळा नरसाहेब आणि त्रस्त नागरिक आम्ही सगळेजण त्या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांना जनरल मॅनेजर डी आर एमला भेटलेलो तीन तारखेची अंबोली फाटक या ठिकाणी माननीय आमदार साहेब यांच्या विनंतीला मान देऊन ती तोडक कारवाई त्या ठिकाणी थांबवण्यात आली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो पण मित्रांनो त्याच्या पुढे जोगेश्वरी रेल्वे स्टेशन या ठिकाणी सुभाष रोड इथे झोपडपट्टी होती ती झोपडपट्टी काल चार तारखेला रेल्वे डिव्हिजन अधिकारी गोविंद सिंग व आर पी एफ अंधेरीचे सिनियर पी आय तसेच आर पी एफच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी सत्तर ते ऐंशी लोकांना रेल्वे बे प्रशासनाने बेघर केलेला आहे त्या ठिकाणी त्यांचा प्रोजेक्ट आहे आर पी एफच्या महिला त्यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी बॅरॅक भांडणार येत आहेत ती योजना त्यांनी आत्ता तीत राबवलेली आहे त्याच्या आधी त्या लोकांची घरं दोन हजार एकवीसमध्ये सतरामध्ये या रेल्वे प्रशासनाने एम एम आर डीने तोडली त्यांना आजपर्यंत तो पुनर्वसन मिळालेलं नाही कालचं डेमोलिशन तर एवढं भयानक होतं लोकांना दमदाटी करून ते आर पी एफचे पोलीस ते केंद्राची यंत्रणा असल्यामुळे त्यांना कोणत्याच नागरिकांची दया माया मुलांची दया माया त्यांना काही राहिलेली नाही तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ बघू शकता अक्षरशः हलगर्जीपणा महिलांना धक्काबुक्की त्यांना त्या ते ठिकाणी निघून जा तुम्हारे बाप काय क्या अशा भाषेमध्ये हे आर पी एफचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी महिलांना बोलत होते ही एक महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये शोकांतिका आहे मित्रांनो राज्याचे मुख्यमंत्री मला त्यांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी जातीने लक्ष देऊन सर्व पक्षातील नेते कार्यकर्ते यांना माझी हातोडून विनंती आहे की आपण ह्या मुंबई नगरीमध्ये जे स्वप्नाचं घर पाहू असणाऱ्या गरीब समाज बांधवांना रेल्वे प्रशासन हे बेघर करत आहे रेल्वे जगत असलेली झोपडपट्टी ही गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून वास्तव्यत आहे त्या लोकांसाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी योजना आखावी का त्या लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या हक्काचं चा। घर द्यावं याच्यासाठी आम्ही गेल्या तीन वर्षापासून झगडत आहोत मित्रांनो अंबोली पाटीलचं डिग डोंगरुशन थांबवलेलं नाही मुंबई सेंट्रल ते विरार ज्या ज्या ठिकाणी रेल्वेची लँड आहे ज्या ठिकाणी लोक राहत आहेत त्या लोकांची पात्रता निश्चित करा नोडल एजन्सी नेमा रेल्वे प्रशासनाने त्या त्या ठिकाणी तुमचे प्रोजेक्ट आहे आता राम मंदिर एटी जोगेश्वरी जे टर्मिनल बनतं राम मंदिरला त्या राम मंदिर मध्ये ऐंशी ते ब्याऐंशी घरां लोकांना बेघर गेलेलं आहे रेल्वे प्रशासनाने आणि प्रोजेक्ट एक रेल्वेची यंत्रणा आहे राज्य सरकारचे नियम आहेत प्रोजेक्ट अफेक्टेड लोकांचं पुनर्वसन करणं त्या प्रोजेक्ट अफेक्टेड कंपनी आणि त्या रेल्वे प्रशासनाचं काम आहे तरीसुद्धा त्या लोकांना जबरदस्ती मारून दाटून टेम्पोमध्ये भरून त्यांचं सामान जाळून टाकलं मुंबईसारख्या शहरामध्ये ते सगळे फोटो मी डी आर एमला दिलेले आहेत अक्षरशः लोकांची घरं जाळून टाकली त्यांचे जेवणावस्तू जाळून टाकलं त्यांचे कपडे जाळून टाकले ही दादागिरी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये हे रेल्वेचे अधिकारी केंद्राच्या जेव्हा करत असतात महाराष्ट्रामध्ये ही खूप भयानक परिस्थिती आज या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले आहे लोकांचं रात्र घर बेघर करण्याचं काम केंद्राच्या यंत्रणेच्या मार्फत या मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये चाललं आहे त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो जोगेश्वरी ता चार तारखेचं कालचं दे जे डेमोन्स झालेलं आहे त्याच्या निषेधार्थ उद्या आम्ही रेल्वेचे डी आर एम जे नवनियुक्त डी आर एम आलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कार्यालयाला घेराव बांधणार आहोत त्या ठिकाणी सर्व लोक जे लोक आता बेघर झाले तिथे कंपाऊंड मारलाय आहे त्या लोकांना त्या जागेवरून बेदखल केलेला आहे बेघर केलेला आहे त्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही रेल्वेचे डी आर एम यांच्या कार्यालयात घेर घेराव घालून त्या ठिकाणी ठे आंदोलन करणार आहोत कारण की गरीब हा लाचर नाही गरीबांना अक्षरशः रेल्वे प्रशासनाने उद्ध्वस्त केलं आहे ती लोक तिथे राहत आहेत तुमच्या या विकास कामाला आमचा विरोध नाही पण त्या विकास कामामध्ये ज्या लोकांची घरं आलेली आहेत ती लोक अनेक वर्षापासून राहतात ती लोक पात्रता आहेत अशा लोकांना घर देण्याची जबाबदारी हे रेल्वे प्रशासन आणि राज्य सरकार यांची आहे त्यामुळे आम्ही रेल्वे डी आर एम यांच्या कार्यालयाला घेराव घालून त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र <स्तित्तित> और भारत का मनी का भारत का कैसा भय है आपका सलाह जाएगा آج اور جيڪي آٿم ڏينھن ڏينھن ٿو سار پيارا نموني هاڻي ويٺا آيو آهي ۽ منهنجي کي پيارا آيو آهي پنهنجا بيٺا ٿا صرف گڏ ٿي آٿم ڏينھن جو بنايو ان کي ٺيڪ آهي ۽ اڄ رات پنهنجا سڀني کي ڏيکاري ڏي ڏيکاري ڏي त्यांनी सांगितलं आहे की बाबा रेल्वेकडं आमची जी जागा आहे त्या जागामध्ये काही पण आमचं प्रोजेक्ट असेल तर आम्ही कोणत्याही घराचं पुनर्वसन करत नाही ते त्यांचा हात सतत आहे की बाबा आम्ही कोणत्या प्रकारची घराची पर्याय व्यवस्था करणार नाही तर त्यांच्याबरोबर आपण जे घराचं डेपोरेशन केलेलं आहे जेवढ्या झोपड्यात सोडलेलं आहेत त्या झोपड्यांचं आम्हाला पण त्याचा डेप्युरेशन रिपोर्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी तोडलेला आहे तर त्याचा आपल्याला ते रिपोर्ट आता पुन्हा देता गेला आहे आणि तो रिपोर्ट आणि आपली लढाई कलेक्टर कलेक्टर घेऊया जाणार होती तुझ्या चर्चासाठीच होती तर आज लोकांना दिसतो की आपण झाली नाही कधीच लोक आता कलेक्टर ऑफिसला जाणार असतील बॅनरला बांद्राला कलेक्टर ऑफ ऑफिसला गेल्याचं सुद्धा निवेदन देऊ कलेक्टर आणि रेल्वे त्यांच्याकडून आपण निवेदन देऊन यायचं पुन्हा आहे आपण कलेक्टरला निवेदन देणार आहोत त्याच्यानंतर राज्य सरकार यांचं पण निवेदन द्यायला त्यांनी सांगितलेलं पण जोपर्यंत आपल्या घराची व्यवस्था होत नाही तोपर्यंत आपण कितीला आहे तिथे घरात तोडलेले आहेत तिथून कोणी जाणार नाही तसं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे जोगेश्वरी पण आणि राम मंदिर पण आता पूर्ण प्रोसिजर आपण त्यांनी बोलल्याप्रमाणे कलेक्टर ऑफिसला जाऊ त्याचं निवेदन घेऊ राज्य सरकार मुख्यमंत्र्यांचं निवेदन घेनंतर आपला काय विचार करता येईल त्याच्यानंतर परत काय झालं सतत रेल्वे रेल्वे आणि आपण आपण जे कोणी तोडायला त्याच्या अंगावर रोखेल आणि मी आहे तिथं माझे अंगोर रोखेल हे काय व्हायचं नाही एक सगळ्यांनी त्याच्या सोबत डायरेक्ट अनुमोदन करायचे याला सर्व जबाबदारी रेल्वे प्रशासन आणि तो संबंधित अधिकारी येतो गोविंद गोविंद सिंग तो जबाबदारी याला आहे मुख्य पदावर बसलेला गोविंद सिंग यांनी त्या ठिकाणी त्यांच्या रेल्वे अधिकाऱ्यांना संबंधित विभागाला त्यांनी सांगितलं पाहिजे की बाबा ज्या ठिकाणी आम्हाला डेमॉल्युशनला तुम्ही पाठवता ज्या ठिकाणी तुम्ही थोडं कारवाई करण्याकर करता आम्हाला सांगता त्या ठिकाणी लोकं अनेक वर्षापासून राहत आहेत त्या डिव्हिजन ऑफिसरने त्या घरांचे फोटो त्या लोकांचे डॉक्युमेंट पहिला त्यांच्या ऑफिसरला दिली पाहिजे होती की बाबा इथे लोक राहत आहेत ही लोकं पुढे जातील एक माणूस त्याच्या आकारे त्या अधिकाऱ्यांनी जो विचार करायला पाहिजे होता तो कुठेच्या गोविंद कुमारने कर्ले केलेला नाही गोविंद कुमार सतत या लोकांवर लो दडपशाही गरिबांची घरं उद्ध्वस्त करण्यासाठी गोविंद कुमारला चांगली मजा येते आहे त्या गोविंद कुमारचा एकदा आपल्याला मात जिरवायचा आहे त्यांनी जी दडपशाही लावली आहे पुढे इथं मागे पुढं बघत नाहीत लहान लहान कोणानं काय लागा मारतो था घर काय तोडतो अरे हे भूमिपुत्र आहेत आणि का पाकिस्तानमधून आलेलं नाही आहे आमचं आयुष्य इथं गेलं आमचं जीवन इथं गेलं असं तुम्ही डायरेक्ट आम्हाला उघड हे घर करून टाकणार दादागिरी गोविंद कुमार आणि रेल्वे ही चालणार नाही आता ठीक आहे नवीन अनेक मार्गाने आम्ही प्रत्येक वेळेस सर्व प्रशासकीय यंत्रणा आम्ही सहकार्य केलेलं आहे तिथेही आम्ही कायदा सुव्यवस्था खराब होईल अशा कोणत्याही गोष्ट तर केलेली नाही आहे पण आमच्या जर जीवावर फित्र असेल आमच्या जीवावर जर सतत अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला आम्ही त्या ठिकाणी त्याच पद्धतीने उत्तर भविष्यामध्ये देऊ एवढं सर्व यंत्रणा लक्ष ठेवा आणि या ठिकाणी खरोखर आमचे जी आर पी पोलीस असतील सिटी पोलीस सातवाडा आक्रीवाडा असेल रेल्वे प्रशासन असेल आर पी एफ असेल त्याचे आम्ही आमार मानतो की आपण त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास न दिला आमचं म्हणणं आणि आमची जी भेट होती ये ती संबंधित अधिकाऱ्यापर्यंत आपण घडवून दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि याची पुढची लढाई आपण अशी लढत राहणार कलेक्टर ऑफिस त्याच्यानंतर राज्य सरकार जिथे आपल्याला न्याय मिळेल त्या त्या पद्धतीने आपण न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू तोपर्यंत आमचं एकही घर त्या रेल्वेच्या हातीमधून कुठे जाणून राहील एवढं रेल्वे प्रशासनाने लक्ष ठेवावं दादागिरी करू नये एवढी हाणून दिली आणि असं जसं आता आपण आलो शांततेच्या मार्गाने तसंच आपल्याला चौकशी आता सर्वांना परत जायचं आहे आणि उद्या सकाळी कलेक्टर ऑफिस आपण जो कोणी आपलं शिस्तमधून असेल दहा बारा लोक आम्ही थोडी थोडी लोकं जाऊन कधी विभागाला निवेदन देऊ आणि त्याच्या मुलं आपल्या घराचं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण रेल्वेची जागा सोडणार नाही एवढंच बोलतो धन्यवाद